करणार आहोत पालकची भाजी. पण ही जी पालकची भाजी आपल्याला खूप वेगळ्या पद्धतीने करायची. आजपर्यंत तुम्ही ही रेसिपी कुठेच बघितलेली नसेल, कारण आता मार्केटमध्ये सध्या सीझन सुरू आहे, त्याच्यामुळे छानपैकी आपल्या मार्केटमध्ये भाजी आहे आणि आता पालकची भाजी खूप छान सध्या येत आहे सीझन असल्यामुळे. तर इथे मी आता या भाजीला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. तर इथे मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे, कारण बऱ्याच वेळा आपल्या पालकला माती वगैरे लागलेली असते आणि स्वच्छ धुवून घेतल्यानंतर याच्यातले पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर मी या पद्धतीने या चाळणीमध्ये टाकून स्वच्छ दोन तीन पाण्याने याला धुवून घेते. तर इथे मी पालक चांगली स्वच्छ धुवून घेतलेली, याच्यामधलं आपल्याला सर्व पाणी काढून घ्यायचं आहे आणि अगदी बारीक चिरून घ्यायची आपल्याला ही पालकची भाजी. एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती ठेवून पण तुम्ही याच्यामधलं पूर्ण पाणी काढून घेऊ शकता. तर इथे मी आता थोडे थोडे पालक घेऊन आपल्याला इथे बारीक कट करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने ते मी तिला बारीक कट करून घेते, कारण आपल्याला या पद्धतीने भाजी करायची आहे, त्याच्यामुळे ते आपल्याला छानपैकी बारीक कट करून घ्यायची आहे. तुम्ही एकदा या पद्धतीने भाजी करून बघा, खूप छान लागते, छोट्या मुलांना पण आवडेल अशी आपली ही आजची रेसिपी आहे. तर इथे मी आता सर्व बारीक कट करून घेते. करून घेतली तुम्ही बघू शकता आपल्याला या पद्धतीतच बारीक कट करून घ्यायची. तर आता मी ते गॅसवरती पॅन ठेवणार आहे. तर इथे मी गॅस ऑन करून घेतलेला आणि याच्यामध्ये मी साजूक तुपाचा वापर करणार आहे, कारण तुपाने टेस्ट छान येते, त्याच्यामुळे ते आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे. तुमच्याकडे तूप नसेल तर इथे तुम्ही तेलाचा वापर करा. यामध्ये मी अख्खा लसणाच्या पाकळ्या आहेत त्या टाकणार आहे. आता आपण इथे छानपैकी याला लाल होऊ देऊन, तर इथे आपला लसूण लाल झालेला आहे. इथे मी टाकून घेणार आहे बारीक चिरलेली पालक. इथे टाकणार मी हिरव्या मिरच्या आणि परत इथे टाकणार मी एक वाटी वटाणे आणि अगदी फ्रेश वटाणे आता सध्या मार्केटमध्ये सहज उपलब्ध असणारी गोष्टी आहे आपल्याकडे या सीझन वाईज. तर आता इथे मी छानपैकी याला मिक्स करून घेते आणि हलकंसं इथे आपल्याला मीठ टाकून घ्यायचे, कारण पालकमध्ये पण मिठाचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे ते एकदम कमी मी मीठ वापरणार आहे. आता आपण छानपैकी दोन मिनिटांसाठी याला शिजून घेणार आहोत. तर इथे आपली भाजी शिजून ही तयार झालेली आहे. आता आपण हे एका साईडला ठेवून घेऊ आणि इथे मी दुसरा पॅन ठेवून घेते. तर इथे मी टाकून घेते शेंगदाणे. आपल्याला हे शेंगदाणे कच्चेपणा दूर होईपर्यंत ते भाजून घ्यायचे, याने आपल्या भाजीला टेक्स्चर खूप छान येतं, त्याच्यामुळे ते शेंगदाण्याचा वापर करायचाच आहे आपल्याला. इथे मी घेतलेले एक चमचा बेसन, हे आपल्याला इथे छानपैकी भाजून घ्यायचं आहे. आणि इथे मी टाकणार आहे व्हाईट कलरचे तीळ.
तुम्ही हे वापरा भाजीमध्ये, याची टेस्ट खूप छान लागते. आता आपण याला छानपैकी ते भाजून घेणार आहोत. अगदी सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला हे बेसन इथे भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपलं हे बेसन शेंगदाणे तीळ भाजून झालेले. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण हे बारीक करून घेणार आहे. याची आपल्याला सॉफ्ट पेस्ट तयार करायची आहे. तर याला मी आता छानपैकी बारीक करून घेते. तर इथे मी बारीक पेस्ट करून घेतली, तुम्ही बघू शकताय. तर आता आपण हे सर्व एका साईडला ठेवून घेऊया. करून घेतलेल्या गॅसवरती पॅन ठेवलेली, इथे मी टाकून घेणार आहे साजूक तूप, कारण आपल्याला ढाबा स्टाईल करायची त्याच्यामुळे इथे मी तुपाचा वापर करते. आणि इथे टाकून घेणार मी बटर. इथे मी अमूलचं बटर वापरलेलं आहे. आता याला छानपैकी ते मिक्स करून घेऊ आपण, म्हणजे गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला हे बटर छानपैकी ते. तर इथे तेल गरम झालेलं, इथे मी तेजपान टाकून घेते दोन दोन विलायची टाकून घ्यायची आपल्याला आणि दोन लवंगा टाकायच्या आणि लगेच टाकून घेणार आपण इथे जिरे. तर इथे आपण आता याला छानपैकी ते मिक्स करून घेऊ. याला खूप जास्त आपल्याला फ्राय होऊ द्यायचं नाही, जेणेकरून आपल्या भाजीची टेस्ट बदलते. त्यामुळे आता इथे मी लगेच टाकून घेणार बारीक चिरलेले दोन कांदे. आता याला थोडा सोनेरी कलर येईपर्यंत आपण इथे परत छानपैकी फ्राय करून घेऊ. इथे मी टाकून घेते हिंग आणि नंतर टाकणार मी ते अद्रक आणि लसणाची पेस्ट. आता हे दोन्ही आपण छानपैकी ते फ्राय होऊ देणार. तर इथे आपला कांदा होत आलेला आहे, आपण इथे टाकून घेणार आहोत बारीक चिरलेले टमाटर. इथे मी दोन टमाटर घेतलेले बारीक. याला आपण आता थोडंसं नरम करून घेणार आहोत. इथे आपल्याला शिजून नाही घ्यायचं आहे, याला तर नरम करून घ्यायचं आहे दोन मिनिटासाठी. दोन मिनिटासाठी मी याच्यावरती झाकण ठेवून देते. तर इथे दोन मिनिटं झालेले तुम्ही बघू शकता. आता इथे मी टाकून घेणार आहे थोडीशी हळद आणि एक चम्मच काश्मीरी तिखट, कारण इथे हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे त्याच्यामुळे आपण इथे काश्मीरी तिखट टाकून घेणार आहोत. परत इथे मी एक चम्मच टाकून घेते धनिया पावडर. छोटा असल्यामुळे इथे दोन चम्मचचा वापर करते मी, आणि एक चम्मच जिरा पावडर. आता आपल्याला इथे हे मसाले छानपैकी शिजून घ्यायचे आहे.
याच्यामध्ये आपण आता थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत, कारण आपण पालक शिजवणार होती तेव्हा आपण थोडासा मिठाचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे ते आपल्याला कमी मिठाचा वापर करायचा आहे. आता परत आपण ते मिक्स करून घेऊ आणि आपण मिक्सरच्या भांड्याला बारीक केलेली पावडर याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपल्याला ही कमीच ठेवायची आहे. छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. आपले मसाल्यात इथे आपल्याला पाणी टाकून शिजून घ्यायचं आहे. याला दोन मिनिटांसाठी आपण छानपैकी मसाले शिजून घेऊ. याच्यावरती मी आता झाकण ठेवून देते पाणी टाकून. मसाला शिजल्यानंतर आपल्या भाजीची टेस्ट अजून छान होते. तर इथे आपला मसाला शिजून तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही, टेक्स्चर खूप छान आलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत पालक आणि वाटाणे. मी आता सर्व याच्यामध्ये टाकून घेते. तर इथे मी आता सर्व पालक आणि वाटाणे टाकून घेतले आणि एका साईडने मी गॅसवरती गरम पाणी ठेवलेले. इथे आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. मी तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही गरम पाण्याचा वापर करायचा आहे, कारण गरम पाण्याने भाजीला टेस्ट छान येते. त्यामुळे आता इथे गरम पाणी झालेलं आहे, मी याच्यामध्ये थोडंसं टाकून घेते. आपण आता ही भाजी शिजवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण इथे छानपैकी एक तडका करणार आहोत. त्या तडक्यामुळे आपल्या भाजीला टेस्ट अजून छान येते. तर आपण करूया तोपर्यंत तडका. तर इथे घेतलेलं आहे मी तूप. इथे तुम्ही तूप, बटर, तेल काही पण वापरू शकता, पण इथे मी तुपाचा वापर केलेला आहे. तुपाने भाजी छान होते, त्याच्यामुळे इथे आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे. तर इथे मी टाकून घेणार आहे लसणाच्या पाकळ्या, कारण आपण लसणाची पेस्ट टाकली त्याच्यामुळे इथे मी लसणाच्या पाकळ्या टाकते. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर स्किप करा, पण याने आपल्या भाजीला टेस्ट छान येते, त्याच्यामुळे ते लसणाचा आपल्याला वापर करायचा आहे. छानपैकी ते आपण आता याला लाल करून घेणार आहोत. तर इथे मी टाकून घेणार जिरे. जिऱ्याने सुगंध खूप छान येतो आपल्या भाजीला, त्याच्यामुळे ते आपल्याला जिरे ॲड करायचं आहे. मी आता गॅस बंद करून घेते, कारण आपलं तेल गरम झालेलं आहे, कारण आपला तडका जळायला नको, त्यामुळे इथे मी टाकून घेणार परत तीळ. इथे मी टाकून घेणार दोन तीन लाल मिरच्या आणि एक चमच मी ते काश्मीरी तिखट वापरून घेणार. आणि आता मी ते छानपैकी याला मिक्स करून घेणार आहे.
इथे आपण परत गॅस ऑन करून घेऊया आणि छानपैकी इथे तडका करून घेऊ, कारण तडक्यावरतीच आपल्या भाजीची टेस्ट असते, त्याच्यामुळे इथे आपला तडका छान बसलेला पाहिजे. आता मी इथं गॅस बंद करून घेते. आता आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत तडका. या पद्धतीने आपल्या भाजीला तडका बसला ना आपल्या भाजीची टेस्ट अप्रतिम लागते. आता याला आपण छानपैकी परत इथे मिक्स करून घेऊ आणि दोन मिनिटासाठी छानपैकी ते भाजीला आपण शिजून घेणार आहोत, कारण आपल्या भाजीला तडका बसलेला आहे, त्याच्यामुळे ते दोन मिनिटासाठी आपल्याला ते झाकण ठेवून भाजी छानपैकी ते शिजून घ्यायची आहे. तर इथे आपल्या भाजीला दोन मिनटं झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान झालेली आहे आपली भाजी आणि टेक्स्चर पण खूप छान आलेलं आहे. तुम्ही नक्की या पद्धतीने ट्राय करून बघा, कारण भाजीची टेस्ट खूप छान लागते आणि सर्वांना आवडेल अशी ही आपली पालकची भाजी आहे. कारण आता सर मार्केटमध्ये तर सहज उपलब्ध पण आहे, आपल्याकडे सीझन आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. त्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि तुमच्या फ्रेंडला, नातेवाईकांना शेअर करा.